सुषमा अंधारे असं म्हणतात की माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणणे म्हणजे ललित पाटील प्रकरणावर आवाज उठवू नका असं एक प्रकारचा दावा ते करतायत आणि ते असं म्हणतायत की जर पत्रात उल्लेखच असा तुमचा उल्लेख केलेला नाहीये तर देवयानी फरांदे स्वतःहून का ओढवून घेत आहेत?
उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एक पत्रकार परिषद मध्यंतरी घेतली होती. काल देखील मी म्हटलं की त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माझा उल्लेख केला नाही, परंतु त्यांना आलेल्या एका निनावी पत्रामध्ये ज्याचं माझं नाव होतं ते पत्र त्यांनी सर्व पत्रकारांना दिलं. ते पत्र नाशिक शहरामध्ये देखील पोचलं, काही पत्रकारांनी माझ्यापर्यंत पोचवलं आणि आपल्या त्यांच्या नावाने आलेलं पत्र हे माझ्यापर्यंत पोचलं, पत्रकारांपर्यंत पोचलं. जर तुमच्या कोणाच्या ना जर सुषमा अंधारेंच्या नावाने आलेलं पत्र जर मार्केटमध्ये बाहेर येतं, ह्याचा अर्थ सुषमा अंधारेंनी ते पत्र जे आहे माझं नाव न घेता सर्वांना दिलं, हा गुन्हा आहे. जर आम्ही तुम्हाला वाटत असेल आम्ही कुठं सहभागी होतो, आरोपी होतो, पुरावे द्या. मी तर त्याच दिवशी गृहमंत्र्यांना पत्र दिलं की सदर प्रकरणाची पूर्णतः चौकशी करावी. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या 1.5 वर्षांपासून नाशिकला ड्रगमुक्त करण्यासाठी मी कणखर पद्धतीने लढा न घाबरता देत आहे. आता जे पकडले गेलेले आरोपी आहे त्यांचे नावानिशी नंबरनिशी मी गृहमंत्र्यांना दिलेले होते, त्याच्यावरती गृहमंत्र्यांनी तातडीने कारवाई केली आणि महाराष्ट्राच्या सरकारने 50,000 कोटी रुपयाचा ड्रग्ज जे आहेत हे पकडले. महाराष्ट्राच्या इतिहासातली ही सर्वात मोठी घटना आहे. मी गृहमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करेल की आम्ही त्यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी अतिशय सक्षमरित्या, कणखररित्या प्रशासनाला कामाला लावून एवढी मोठी कारवाई केली. सुषमाताई अंधारे ह्या सातत्याने कुठलाही पुरावा नसताना विरोधी पक्षावरती आरोप करायचे असतील तर तुम्ही पुरावे द्या आणि मग खुशाल आरोप आमच्यावरती करा, परंतु कुठलाही पुरावा नसताना कोणीतरी आमचे राजकीय विरोधक तुम्हाला पत्र पाठवतील, ते पत्र तुम्ही मीडियाला द्याल, ते मीडियम आमच्या मतदारसंघामध्ये फिरवाल, आमची बदनामी करण्याचा जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर निश्चित स्वरूपामध्ये मी उद्या त्यांच्यावरती हक्कभंग आणणार आहे. माननीय अध्यक्ष महोदयांना हा हक्कभंग मी सादर करणार आहे. आणि सुषमाताई अंधारेंनी माझी विनंती आहे की त्या उबाठा सेनेच्या नेत्या असतील, परंतु त्यांनी माहिती घेतल्यानंतर पूर्णतः त्यांनी बोलायला पाहिजे. विरोधाला विरोध म्हणून, राजकारणाला राजकारण म्हणून त्यांनी काम करता कामा नये. आत्तापर्यंत करीत असलेले सगळे आरोप हे त्यांचे खोटे आहे. आणि Lalit Patil हा उबाठा सेनेचा पदाधिकारी होता. हे प्रकरण सगळं मी उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला आहे नाशिक जिल्ह्यामधनं. आपण बघितलं असेल की मी त्या विषयाच्या विरोधात सातत्याने बोलतीये आणि हे ड्रग प्रकरण मी उघडकीस आणलं म्हणून तर माझ्यावरती आरोप केला जात नाही ना, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि त्यामुळे सुषमाताई, आम्ही बोलल्यानंतर, प्रकरण उघडकीस आल्यानंतर तुम्ही बोलताय. हे प्रकरण मुळात उघडकीस मी आणलं, तोपर्यंत 1.5 वर्ष 5 तुमच्याकडे सत्ता होती, 3 वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, तुम्ही कधीही ड्रग्सच्या विरोधामध्ये एकही कारवाई केलेली नाहीये. एक कारवाई उद्धव ठाकरे सरकारच्या कालावधीमध्ये ड्रग्जवरती झाली नाही, परंतु फडणवीस सरकारने आत्ता 50,000 कोटी रुपयाचे ड्रग्ज पकडलेले आहेत. त्यामुळे तुमचे मुख्यमंत्री घरात बसून काम करत होते, आमचे एकनाथ शिंदे आणि आमचे देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे रस्त्यावरती उतरून तरुणांसाठी काम करतायत, हे आज इथं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मी मनापासून गृहमंत्र्यांचं ह्या विषयाच्या बाबतीमध्ये अभिनंदन करेल की राज्याच्या इतिहासातली सर्वात मोठी कारवाई कोणी केली तर उद्या लोकांना देवेंद्र फडणवीस हेच नाव पुढे घ्यायला लागणार आहे.